नमस्कार मंडळी, मी मिनाज फारंग, माझ्या सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाण म्हणजेच ओरोस नगरी या ठिकाणी आहोत. आणि मागे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल श्रीदेव रवळनाथ अ, हे जे मंदिर आहे या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आणि आज अ, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अ, जी भजन अ, मंडळ कमिटी आहे त्या कमिटीने एक अ, सभा होऊ घातलेली आहे. नेमकं सभेमध्ये काय अ, नियम ठरत आहेत किंवा काय चर्चा होते हे आपण बघणार आहोत आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून. माझ्यासोबत अ, तळवडेचे अ, बाळू कांडरकर माऊली आहेत, जे भजन क्षेत्राशी म्हणा, दशावतार म्हणा, कला, क्रीडा ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं एक अ, नाव आहे ते आहेत. आणि अ, सोबत जिल्हास्तरीय भजन स्पर्धांमध्ये ज्यांचा प्रथम क्रमांक असतो, अ, आमच्या मानगाव गावची शान अ, बुवा ओमकार कुंभार हे सुद्धा आहेत. यांच्यासोबत हा आजचा जो अ, मीटिंगचा जो काही थरार आहे तो आजचा आपण बघणार आहोत माझा सिंधुदुर्ग मिनाज फारंग यूट्यूबच्या माध्यमातून. चला तर आतमध्ये आपण अ, प्रस्थान करूया.
काही ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे, कारण फक्त महाराष्ट्रात भजन हे एकच लोककला नाहीये, अशा अशा अनेक लोककला आहेत आणि सगळे लोककलावंत हे आपले भाऊ बहिणी आहेत. मग त्यांच्याबरोबर जर आपल्याला टिकायचं असेल तर आपली लोककला किती भारी आहे हे सांगणं गरजेचं आहे. आणि आज जर आपण बघितलं समाजामध्ये तर सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगल्या गोष्टीपेक्षा वाईटच गोष्टी तुमच्या सातत्याने भजन संप्रदायाच्या दिसत आहेत. आणि ही जर गोष्ट जेव्हा एखाद्याला राजाश्रय मिळायचा असेल तेव्हा शासन किंवा त्यावरचे जे सचिव लोक असतात हे पूर्णपणे त्या गोष्टीची पारख करतात की बाबा खरंच ही लोककला राजाश्रय देण्याच्या योग्यतेची आहे का. एकानं राजाश्रय द्यावा म्हणून भांडायचं आणि दुसऱ्याने नको नको ते धिंगाणे घालायचे आहे. आणि जर हे थांबलं नाही तर भविष्याच्या दृष्टीने आपण सगळेच त्याला जबाबदार असतो. मला तुम्हाला या ठिकाणी आवर्जून, म्हणजे तुम्ही सगळेच ज्ञानी लोक आहात, तरी पण आपण इथे का जमलो आहोत? शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं ते काय पाचशे मावळे त्याच्याबरोबर नव्हते, पन्नास मावळे घेऊन त्यांनी स्वराज्याचे तोरणं बांधली आणि त्यानंतर अखिल स्वराज्य आहेत. आणि मला खरंच सगळ्या बुवांचं किंवा आपण जे सगळे लोक आलेले आहेत यांना कुठेतरी मनापासून वाटत होतं की माझ्या भजनाबद्दल चांगल्या गोष्टी गेल्या पाहिजे. जगात सगळ्यात अनमोल असते ती वेळ, ती एकदा आपण दिली की कधीच घेऊ शकत नाही. आणि तुम्ही तुमची कामं टाकून या ठिकाणी आलेला आहात आणि आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ही चर्चा करत असताना
का मगाशी सरांनी सांगितलं, खा खानोलकर सरांनी तसं की ज्यांना खरोखरच भजनाबद्दलची काळजी आहे की भविष्यामध्ये भजन आपलं कसं असावं, आम्ही शंभर टक्के सगळेच चुकलेलो आहोत. त्याच्यामध्ये कोण आम्ही बोलायला उभं राहिलो म्हणजे आम्ही चुकलो नाही, हे अजिबात नाही. शंभर टक्के आम्ही चुकलो. आमच्या म्हणजे पूर्वी आमच्यापासूनही काही चुका होत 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 पुढे गेल्या आणि त्याप्रमाणे ते पुढे वाढत गेलेलं आहे. आणि त्यावेळी फक्त म्हणजे आधुनिकचं जे माध्यम यूट्यूब माध्यम वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यातून सुटलो त्या काळात. याचा अर्थ आज आम्ही काय बोलत नाही किंवा हे नाही असा विषय नाही. शंभर टक्के सगळ्यांच्या चुका झाल्यात आणि जो चुकतो तो माणूस आहे, जो चुकत नाही तो परमेश्वर आहे. चुकतो तो माणूस, जो चुकत नाही तो देव. तर आपण काय देव नाही, आपण माणसंच आहोत आणि त्याच्यामुळे आपल्याकडून चुका झालेल्या आहेत.
कदाचित बारीक सारीक होतील आपल्याकडून, पण त्याच्यावरती आपण पर्याय म्हणून काय करावा. आता आपण स्वच्छ मनाने इथे कोणालाही दोष द्यायला किंवा इथे बुवा अमुक चुक चुकला त्याचं काय करूया ह्याच्यासाठी मिटिंग नाही. आम्ही पहिल्यात जर मिटिंग ठरवली सर बरोबर, केळुसकर बुवा आहेत आपले, त्या कानडे बुवा आहेत, आमची असंच ठरलं की आपण कोणाच्या चुका काढायला मिटिंग अजिबात करायचीच नाही. कारण शंभर टक्के आज रिया चुकली, उद्या कोणतरी मी चुकेन, परवा गुंडू बुवा चुकते, कोणतरी चुकत राहणार. माणूस आहे म्हटल्यावर कोणतरी चुकत राहणार. त्या चुका काढायला आपली मिटिंग नाही. हे पहिल्या आधी गोष्ट लक्षात घ्या सर्वांनी की आपण एका मायची लेकरं, तर आपल्या जसा म्हणजे याचा मण्यांची जशी आपली हे असते त्याप्रमाणे आपली ही एक माळ आहे. ह्या माळेमध्ये आपण सगळे ओवले गेलो, कोणी याच्यातून बाहेर झालेलं नाही. जो भजन करतो, जो भजन प्रेमी आहे, जो वाद्य करतो, सगळे त्याच्याशी निगडीत आहेत. त्याच्यामध्ये त्या माळेशी गुंतलेले आपण आहोत. कदाचित वरून सुरुवात असेल किंवा खालून सुरुवात असेल, पण आपण कुठेतरी आहोत एवढं शंभर टक्के. आणि त्याच्यामुळे आपण कोणाच्या चुका न काढता आपण याच्यातून परिवर्तन काय करूया, प्रत्येकाने आपल्या मनाजवळ एवढंच आपण धरूया की ही भजन संस्कृती कालांतरापर्यंत पासून चालत आलेली आहे आणि आपल्याला हे विश्व असेपर्यंत, सूर्यचंद्र असेपर्यंत ही आपल्याला चालू ठेवायची आहे. फक्त फक्त म्हणतो मी की जी भजन संस्कृती पुन्हा आळंदी, देहू, कोल्हापूर असेल, सांगली, सातारा असेल, मुंबई किंवा तुमचं रायगड, रत्नागिरी असेल, ही सिंधुदुर्गापर्यंत जी संस्कृती आहे त्याच्यामध्ये फक्त थोडासा फरक सिंधुदुर्गापासून झालेला आहे. त्याला जबाबदार आम्ही सगळे आहोत. अगदी एवन केळुसकर बुवा असतील, मी असेल, तुम्ही सगळे, आपण सगळेच आहोत की सिंधुदुर्गातल्या भजन संस्कृतीबद्दल थोडंसं बाहेर गेल्यानंतर थोडं वाईट ऐकायला मिळतं आणि त्याला कारणीभूत आपण सगळे आहोत. त्याला कोणीही एक दोषी नाही. मग त्याच्यावरती परिवर्तन काय करूया, ते कशा पद्धतीत थांबूया, कुठपर्यंत थांबूया. जर आपण प्लेन भजनं केली, कोल्हापूरवाले, सांगलीवाले किंवा पुण्यावाले करतात तसं करायला गेलो तर आपल्याला कोणी उद्या बोलवणार शंभर टक्के नाही बोलवणार. शंभर टक्के आपली आज काल ब्याऐंशी झाली ना, उद्या मला वाटतं वीस पण पंचवीस होणार नाही. म्हणजे तशी भजनं करायला गेलो तर भजनाला एक आपली संस्कृती आहे, सिंधुदुर्गाची जी संस्कृती आहे ती जपायलाच पाहिजे, त्या प्रकारेच भजनं थोडीफार करायला पाहिजे. पण पण म्हणतो की मर्यादा प्रत्येक गोष्टीला, पुरुषोत्तम मर्यादा ही महत्वाची असते, कारण मर्यादेचं उल्लंघन होता कामा नये. आणि म्हणून मर्यादा राखून भजन आपल्याला जेवढं करता येईल तेवढा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया. किंवा भाषण न करता याच्यावर तोडगा म्हणून, बरोबर, तोडगा म्हणून आपण काय करूया. शंभर टक्के मी म्हणतो चुकलं, लोके बुवा काहीतरीच मांडतायत, चुकलं त्यांचं, पण सगळ्यांनी ऐकून घ्या, त्यांचं म्हणणं ऐका, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यापेक्षा काय योग्य सुचत असेल तर त्याच्यावरती तुम्ही त्यांना म्हणजे सजेशन करा, केल्यानंतर त्याच्यातून तोडगा काढूया. गुंडू बुवा बोलले, मी बोललो, किंवा बरोबर ना कोणी कानडे बुवा बोलले, कोण ज्याला ज्याला सुचेल त्यांनी त्या संदर्भात थोडंसं चांगल्या प्रकारे बोला की आपली संस्कृती कायमस्वरूपी टिकली पाहिजे आणि भजनाला बाधा आपल्या कोणत्याही प्रकारे येता कामा नये, एवढीच जबाबदारी आपण सर्वांनी घेऊया. आणि त्याबद्दलची आपण या ठिकाणी म्हणजे एकमेकाचे वाद संवाद नव्हे संवाद एकमेकाशी आपण करूया एवढी विनंती सर्वांना करतो. आणि त्रिकाळ आपलं हे भजन कायमस्वरूपी टिकावं याच्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी खारीचा वाटा म्हणून प्रत्येकाने दोन पावलं पाठी जाण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने करूया.
उपाय आहे. त्यामुळे आपण एका दोघां एका दोघांकडे न जाता, म्हणजे बुवानी म्हटलं की भजन करत असताना काय नुसतं भजन केलं तर आपल्याला कोण विचारणार नाही. नुसतं भजन करण्याची काही गरज नाही. तुम्ही खूप चांगले प्रबोधनपर विचार मांडू शकता. मी मुद्दाम आठवण करून देतो की काही मीडियाने सुद्धा, म्हणजे लोके बुवा असतील, गुंडू सावंत बुवा असतील किंवा इतर सगळेच बुवा असतील, ह्या बुवाने मध्यंतरी स्त्री भ्रूण हत्या नावाचा जो विषय आहे तो इतका सुंदर उचलून धरलेला होता. म्हणजे आपण चांगलं देऊ शकतो ना. त्यासाठी तुमचं हे चाललेलं आहे, हे वाईट आहे असं काही नको. मी ज्ञानेश्वर मिस्त्री बुवांना विनंती करतो की तुम्ही या अनुषंगाने तुमचे विचार मांडावे.
बापारड्याला बारी केली, एकामेकाकडे बघितलं तरी का लोकांची काय प्रतिक्रिया होती? होऊ शकतं. आता मी माझं मोठेपण सांगत नाही किंवा गुंडूबुवांचं लोकेबुवानी बारी अशी कितीतरी आम्ही केला. तिरंगी बारी कुठे गेली ती वैभववाडी. व्हायचं आहे. जर एखादा बुवा घसरत असला तर त्याला आधी तुम्ही समज द्या आणि मग मात्र त्याचं काय शिल्लक ठेवू नका. ह्या मताचा मी आहे, पण त्याला आधी तिथल्या तिथं समज द्या की आमचं हे असं असं ठरलेलं आहे, तुझी तू पात्री ओळख, नाहीतर तुझ्या विरुद्ध आम्हाला कारवाई करायला अजिबात वेळ लागणार नाही. तर या गोष्टी फलित झाल्याच्या दृष्टिकोनातून येईल, नाहीतर येरे मागले केलं तर तुमच्यावर तसा कायदेशीर. आता ह्या ह्या सगळ्याचा सहीचा हे जो कागद आहे हो आपण पोलीस स्टेशनला देऊ शकतो.
सुचवूया, जर जमत असेल तर, नसेल तर ते करायला तयार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या जर वाद होत असतील तर अनेक प्रस्ताव पाठवा, त्यातला कुठचा मंजूर करायचा ते शासन ठरवतं, त्याला मिळतात. त्याच्यासाठी सर्वप्रथम भजन कला ही त्या कलेमध्ये समाविष्ट होणे गरजेचे आहे. ती समाविष्ट झाल्याशिवाय हे सगळ्या गोष्टी होणार नाही. याचे अनेक नियम आहेत, अनेक याच्या मागच्या.
ही जी आपण सभा पाहतोय, सहविचार सभा या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच श्रीदेव रवळनाथ मंदिर या ठिकाणी असणारा जो रंगमंच आहे त्या ठिकाणी ही चालू आहे. विशेष जे नियमावली आहे ती या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे.
तालुका वाईज आपण ती मीटिंग केली पाहिजे. त्याच्यासाठी तालुक्यात जाऊन आमचा काय उद्देश आहे, आम्हाला काय करायचं आहे सांगितल्याशिवाय
नेमकी काय असणार आहे ही सगळं आपण पुढे ऐकणारच आहोत. हे सर्व बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत.
नाही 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 तुम्ही तारीख ठरवा.
पारकर बुवा आहेत, केळुसकर बुवा आहेत, गोपीनाथ लाड बुवा आहेत आणि आपल्या या डबलबारी क्षेत्रातील हे नामवंत बुवासुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
एवढं नाही
बुवा गुंडू सावंत, बुवा संदीप लोके, तसंच बुवा ज्ञानदेव मेस्त्रीसुद्धा या ठिकाणी आहेत, कानडे बुवा आहेत, ह्या महिला बुवासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
तालुका नाही रे,
हे सगळे या ठिकाणी दिसत आहेत. सगळे कलाकार आलेले आहेत. मीटिंग चालू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत या ठिकाणी युवासुद्धा कलाकारसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सगळे आपण बघतोय हे राणे सरकार जबरदस्त भजन क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कोरस म्हणून ज्यांचं नामोल्लेख असतो बुवा अभिषेक शिरसाट यांच्याकडे असतात ते सुद्धा आहेत. ह्यांचं नाव माहीत नाही, नाव काय हो?
मकरंद मोडक बुवा, लोके बुवांचे पट्टे शिष्य.
अरे अरे लोके बुवांचे पट्ट शिष्य हे आज आम्हाला या ठिकाणी समोर दिसले आहेत. आणि त्यांचेच तबलावादक बुवा संदेश मेस्त्री सुद्धा आहेत आणि राज वर्देकर. राज वर्देकर संदेश यांच्याबद्दल काहीतरी सांगत होते.
ह्यांना कोण ओळखत नाही.
यांना सगळेच ओळखतात. पडद्या समोरचे कलाकार आहे आणि पडद्या मागचे कलाकार आहे. <laughs>
यांची आणि एक ओळख जरा समाजात करून द्या की ज्ञानदेव मिस्त्री बुवांचे भाचे.
आणि तसंच जे आपण उत्कृष्ट एक कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा यांच्या संप्रदायातील ज्ञानदेव मेस्त्री बुवा जे आहेत त्यांचे हे भाचे आहेत. आज या ठिकाणी चर्चेला आलेले आहेत. एक युवा असून सुद्धा हे जे ज्येष्ठ श्रेष्ठ बुवा आहेत त्यांच्या या ठिकाणी जे काही विचारविनिमय चालू आहे त्यांची त्यांचे विचार या ठिकाणी नवोदित कलाकारसुद्धा या ठिकाणी आत्मसात करत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
हो, ब्लॉग बनवतात ते करतात.
या ठिकाणी मालवण तालुक्यातील एक शान बुवा गिरकर आपल्यासोबत आहेत. आजची जी मीटिंग आहे साधारणतः तुमचे मुद्दे या ठिकाणी मांडत आहात, कसं वाटतं हे एकंदरीत ही मीटिंग संपत आहे? तुमच्या जे काही विचार आहेत ते या ठिकाणी पटत आहेत, काय तुम्हाला वाटतं भविष्यात कसं असायला पाहिजे?
अध्यक्षांच्या बोलण्यावरून समजते थोडंसं भविष्यात थोडाफार बदल होऊ शकतो, पण ते आम्ही सर्व बुवांनी आचरणात आणणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि विचार सर्वांना पटलेत पटलेले
पटलेले आहेत. आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चांगला किंवा वाईट हा जो काही नामोल्लेख त्या ठिकाणी झाला त्याविषयी काय सांगाल? कारण यूट्यूबच्या मी तर सरळ सांगतो की यूट्यूब चॅनल हा भजनी बुवांमुळे आहे, यूट्यूबमुळे भजनी बुवा नाही आहेत.
स बर मुद्दा बरोबर आहे, नाही बरोबर आहे, पण काही गोष्टी अशा आहेत, जर प्रसिद्धीचं माध्यम बघितला तर यूट्यूब किंवा प्रसिद्धी माध्यम काहीतरी पाहिजे, पण चांगलं वाईट ते सुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून येतं, लोकांना त्याबद्दल समजतं, बुवांची कुवत काय, बोलण्याची पद्धत काय, कसे बोलू शकतात, लोकांसमोर मुद्दे कसे मांडू शकतात, हे यूट्यूबमुळेच कळलं आहे.
ह्या विषयाशी
माझ्या दृष्टिकोनातून माझा तर सर्व सर्व विरोधच होता त्या गोष्टीला, पण आता सर्वांच्या संमतीने जर ठरलं आहे त्याला माझी काय परमिशन आहे किंवा माझे मत त्यांच्याबरोबर आहे,
म्हणजे यूट्यूब हा पर्याय योग्य आहे.
योग्य आहे माझ्या मताने तरी योग्य.
ओके, धन्यवाद. बुवा गिरकर, तुम्ही तुमचे गुरुवर्य कोण?
माझे गुरुवर्य आदरणीय ज्ञानदेव मिस्त्री बुवा कोरस.
और चांगल्या प्रकारचं आत्ताच आम्ही ज्यांची ओळख केली बुवा संदेश मेस्त्री भाचे आहेत तेच आणि त्यांचे शिष्य या ठिकाणी आहेत. खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. खूप खूप धन्यवाद माझा संदर्भ यूट्यूब चॅनलकडून. तसंच आपल्यासोबत आहेत भजन महर्षी भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ यांच्या संप्रदायातील भजन सम्राट बुवा विजय परब यांचे पट्टशिष्य आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक आवडता चेहरा, आवडते बुवा म्हणून ज्यांना संबोधलं जातं, बुवा संदीप लोके आपल्यासोबत आहेत. आजची ही मीटिंग आहे, विशेष सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या सभेत आल्यानंतर जे काही निष्पत्ती आहे ती कशा रीतीने घडेल याविषयी आणि बरेच प्रश्न असतील. सुरुवातीला ही जी मीटिंग आहे ह्या मीटिंगचं एकंदरीत तुम्ही आढावा घेतल्यानंतर काय सकारात्मक बदल होऊ शकतात असं तुम्हाला वाटतंय?
होऊ शकतात बदल, पण प्रत्येकाने आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. आमच्या मागून मागे कशी मागे चूक झाली, ती चूक आम्ही सुधारण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तरी पण काही ठिकाणी असं काही बुवा लोक म्हणजे मस्करीने बोलतात, ते काय रागाने बोलत नाही की ऑर्केस्ट्राचा बुवा. पण आता हल्ली एक दोन वर्षामध्ये तुम्ही जर एक निष्कर्ष काढलात तर आम्ही गजरामध्ये किंवा रूपावलीच्या अगोदर किती वायफळ गाणी म्हणतो आणि इतर बुवा त्याचा फायदा घेऊन किती हे करतात. त्याचं प्रत्येकाने, मला मी दुसऱ्यांना दोष देत नाही, पण प्रत्येकाने जर स्वतःवर थोडी ती बंधनं घातली तर हे सगळं क्लिअर होऊ शकतं, चांगलं होऊ शकतं, असं माझं मत आहे.
तसंच मागच्या काही पंधरा वीस दिवसामध्ये यूट्यूब यूट्यूब यूट्यूबर्स आहेत, काही यूट्यूबर्स असं तुम्ही उल्लेख केला होता, निश्चितच योग्य बोललात. हे यूट्यूबर्स ना तुम्ही पुन्हा एकदा काय संदेश द्याल? कारण मी तर स्पष्ट सांगतो, माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूबच्या माध्यमातून बुवा हे यूट्यूबमुळे आहेत असं म्हणतात, हे चुकीचं आहे. बुवांमुळे यूट्यूब चॅनलवाले आहेत हे मी मताशी मी सहमत आहे. काय सांगाल याविषयी?
कुठलाही यूट्यूबर्स माझा दुश्मन नाही, विरोधक नाही. फक्त यूट्यूबर्सने काय चांगलं टाकायचं आणि काय नाही, संस्कृती पुढे नेण्याचं काम यूट्यूबर्सचं पण आहे, असं माझं मत आहे.
अगदी बरोबर,
सगळ्यांना, सगळे यूट्यूबर्स आपले चांगले आहेत, तिकडे बोलावतो.
ओके ओके, धन्यवाद. आत्ताच आपण पाहत आहात या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुरत्न ही भजन संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून हे सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भजनी कलाकार, पखवाजवादक असतील, तबलावादक असतील, कोरस मंडळी असेल आणि रसिक वर्ग तसंच यूट्यूबर्स या ठिकाणी आलेले आहेत. आणि आजचा जो या ठिकाणी मीटिंग जी आयोजित करण्यात आली आहे त्यासाठी विशेष जी नियमावली जी सादर करण्यात येणार आहे, जर सुरुवातीला आपण बघितलं तर सर्व जे भजनी कलाकार आहेत, अध्यक्ष मंडळ महा महोदयसुद्धा या ठिकाणी आहेत, उपस्थित आहेत. आणि आजची जी नियमावली नेमकी काय आहे, कशा रीतीने भजन असावं, कशा रीतीने भजन नसावं याविषयी आपण यांच्याशी चर्चा करतोय. आपल्यासोबत नियमावली जी आहे ती सादर करतायत बुवा ज्ञानदेव मेस्त्री आपल्यासमोर ही जी आजची नियमावली आहे ती सादर करतायत. बुवा सादर करावी.
नियम नंबर एक, महिला पुरुष डबलबारीसाठी बंदी, किमान एक वर्षासाठी तरी, नंतर विचार केला जाईल. दोन नंबर, एका बा बुवाने दुसरा दुसऱ्या बुवांना अरे तुरे ही भाषा बोलू नये. तीन नंबर, एका बुवांची बारी चालू असताना दुसऱ्या बुवाने मध्ये मध्ये बोलू नये. चार नंबर, कुठल्याही बुवाने मद्यपान करून भजन करू नये. त्याच्यामध्ये वादकसुद्धा आले, वादक कोरस, तसे आढळल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. पाच, पूर्वीच्या बाऱ्यांप्रमाणे हिंदू धर्म संस्कृती टिकवून भजनं करणे. गॉगल लावून तलवार घेऊन आणि विक्षिप्त हातवारे करू नये.
सहा नंबर, यूट्यूबर्सने बुवांची परमिशन घेऊनच शूटिंग करणे आणि कॅप्शन भडकाऊ शब्द लिहू नये. सात नंबर, भजनाचा ऑर्केस्ट्रा होऊ देऊ नये. फरमाईशशिवाय गजरात इतर गाणी गाऊ नये. आठ नंबर, वेळेच्या बंधनानुसार सर्व फेऱ्या पूर्ण कराव्यात. रुपावळ म्हणजे वारकरीपर्यंत सलग भजन करावी. गजर स्वतंत्र असेल त्याला सुद्धा वेळेचं बंधन घालून गजर करावा. वेळ पस्तीस ते चाळीस मिनिटं असेल. दहा नंबर, हे वरील सर्व नियम सिंधुदुर्गातील सर्व भजनी कलाकारांना लागू आहेत. हे नियम जो कोणी पायदळी तुडवील त्याच्यावर कायदेशीर कारवा कारवाई केली जाईल.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी विशिष्ट नियमावली या ठिकाणी तयार करण्यात आली आहेत. त्या नियमानुसार या सर्व भजनी कलाकार आहेत त्यांचं नितांत पालन करतीलच यात शंका नाही. आणि ही जी भजन संस्कृती आहे ती भविष्यात कशा रीतीने अजून चांगल्या स्थितीत येईल यासाठी हा जो प्रयत्न आहे या कमिटीचा, या मंडळाचा, त्यासाठी माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पंढरीनाथ भगवान की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
अशा प्रकारे या ठिकाणी आपण ओरोसमध्ये असणारी जी श्रीदेव रवळनाथ मंदिर या ठिकाणी असणारा जो रंगमंच आहे त्या ठिकाणी ही डबलबारी भजन बुवा, भजनी संस्कृतीतील सर्व बुवा कलाकार या ठिकाणी उपस्थित होते. नेमका नियमावली, नियम काय या ठिकाणी करण्यात आलेत हे सगळं अशा या ब्लॉगच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत आपण असणार आहोत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.